ऐरोली जुना चिंचपाडा येथे वास्तव्यात असलेल्या निशा वाघेला या तरुणीला तिच्या शेजाऱ्याने श्वानाच्या होणाऱ्या त्रासामुळे घरात घुसून बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी वीस जून रोजी सकाळी साडेसहा वाजता घडली आहे. याबाबत रबाळे एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक चौकशी सुरू असल्याचे समजते आहे. आदिवासी पाडा जोशी किराणा दुकानाजवळ जुना चिंचपाडा ऐरोली येथे मोठी बहीण व तिच्या मुलीसोबत वास्तव्यास असलेल्या निशा वाघेला यांच्या घरात त्यांचा पाळीव श्वान आहे. शुक्रवारी वीस जून रोजी पहाटे निशा वाघेला घरात लादी पुसत असताना अचानक मनोज नामक इसम घरासमोर आला व तुम्हारा कुत्ता मेरे घर के सामने गंदगी करता है, उसको संभालो, नहीं तो मैं तुमको मार डालूंगा असे बोलू लागला. त्यावेळी निशा यांनी तू असे का बोलत आहे, हवे तर मी घाण साफ करते असे बोलली व घरात जाऊ लागली असता मनोजने पाठीमागून त्याच्या हातातील दगडाने निशाच्या डोक्यावर व चेहऱ्यावर मारहाण केली. तसेच तिला लाताबुक्क्याने बेदम मारहाण करत असताना निशाने आरडाओरडा केला असता मनोजने तिला उचलून घराबाहेर फेकून दिले. आरडाओरडा बघता शेजारी लोक जमा झाले असता घाबरून मनोजने तेथून पळ काढला. औषध आणायला गेलेल्या निशाच्या मोठ्या बहिणीला घडलेला प्रकार समजल्याने तिने घराकडे धाव ठोकली असता निशा ही जमिनीवर पडलेली होती व तिच्या डोक्यातून व डोळ्याच्या बाजूने रक्त येत असल्याचे तिच्या मोठ्या बहिणीने अंजू वाघेला यांनी सांगितले आहे. त्यानुसार अंजू वाघेला व निशा वाघेला यांनी तात्काळ पोलीस स्टेशन गाठून मनोज यांच्यावर रबाळे एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केला आहे. रबाळे एमआयडीसी पोलिसांकडून अधिक चौकशी सुरू असल्याचे समजते आहे. मारहाण झालेल्या निशा वाघेला यांच्या डोक्याला व डोळ्याला मोठी दुखापत झाली असून त्यांच्यावर वाशी येथील पालिका रुग्णालयात दाखल करून प्राथमिक दवा उपचार करण्यात आले आहेत. परंतु बेड खाली नसल्याने त्यांना वाशी महानगरपालिका रुग्णालयात भरती करण्यात आले नाही. त्यामुळे सध्या त्यांना ऐरोलीमधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. निशा वाघेला ही पुणे येथे नर्स म्हणून नोकरी करते. वाघेला कुटुंबियांमध्ये करताधरता पुरुष नसल्याने निशा वाघेला हिच्यावर संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. एकीकडे लोकांची सेवा करणाऱ्या लाडक्या बहिणींवरच अशी मारहाण होत असेल तर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतोय. तर दुसरीकडे श्वानप्रेमींनी या घटनेचा संताप व्यक्त केला असून मनोज या इसमास कडक शासन होण्याची मागणी केली आहे.